नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक सुंदर लेख वाचण्यात आला, आवडला म्हणून शेअर करत आहे. चला तर मग, विनोबांना इंग्रजांनी अंधाऱ्या कोठडीत शिक्षा दिली, ज्यात अगदी छोट्या खोलीत फक्त एक वेळ पहारेकरी जेवण घेऊन येईल आणि जिथे प्रकाशही नसेल ते खचितच त्यांची प्रकृती खालावेल. ती निराश होऊन माफी मागतील ही सरकारची अपेक्षा होती. पण आठवडे दिवस जसे जायला लागले तसे विनोबा अजून तजेलदार सशक्त दिसू लागले. तो जेलरही अचंबित झाला. विनोबांनी चोवीस तासाचे नियोजन केले होते. रोज ते जितके मैल चालत होते त्या खोलीची लांबी मोजून साधारण रोजचे अंतर चालायला किती पावलं चालावं लागेल हे अंतर काढून तेवढे तास ते त्या खोलीत चालत. याशिवाय ध्यान ध्यानधारणेचा वेळही त्यांनी वाढवला होता. याशिवाय जो पहारेकरी त्यांना जेवण घेऊन यायचा त्यांच्या आयुष्यात काही दुःख आहे का हे विचारून त्याला योग्य सल्ले दिल्यामुळे त्या जेलमधील इतर पहारेकरी आपापली गाऱ्हाणी घेऊन विनोबाजीकडे येऊ लागले. त्यामुळे संध्याकाळचा वेळ सगळा लोकसमस्या निवारण्यात जाऊ लागला. जे काही कच्चे भरडे अन्न मिळायचे तेही विनोबा समाधानाने चावून खायचे. व्यायाम तर होताच रोजचाच, झोपही शांत लागत होती. आणि जेलर हे सगळं बघून थक्क झाला की सायंकाळी इतके लोक त्यांच्याकडे येत आहेत. आणि एकदा तो स्वतः बोलायला गेला आणि त्याने विनोबांना ही सभा रोज घेण्यासाठी जेलमध्ये एक स्वतंत्र वेगळी जागा दिली. यापुढे जाऊन वाचनासाठी काही पुस्तकं मागून घेतली. पुढे तर जेलमध्ये गीतेच्या प्रवचनाचे कैद्यासाठी वर्ग चालू केले. सगळं किती थक्क करणार आहे ना, नाही? मुद्दाम आज आठवलं, आपल्याला तर अंधारी कोठडी नाही, घरात राहायचं आहे, आपल्याबरोबर आपले नातलगसुद्धा आहे, मनोरंजनासाठी असंख्य गोष्टी आहे, पर्याय आहे कित्येक आपल्याकडे, नाही का? सकारात्मकतेने जर विचार केला तर मनाला जिथे कुठे असू त्या ठिकाणी आपण आनंदीच राहू. आणि सकारात्मक विचार जर नाही केला तर कुठलीही चांगली जरी जागा असेल तरी आपण निराशेच राहू. म्हणजेच माणसाने विचार हे सकारात्मक केला पाहिजे, तेव्हाच मन ताजंतवानं राहतं आणि शरीरसुद्धा तंदुरुस्त राहतं. हेच या पोस्टवरून आपल्या लक्षात येईल. धन्यवाद.
आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.